नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे kurkure. इथे मी तांदूळच्या पिठापासून kurkure बनवलेले आहेत आणि लहान मुलांना kurkure म्हटले की ते खूप आवडीने खातात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळचं पीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी चणा डाळीचं पीठ घेतले आहे आणि अगदी तीन ते चार चमचेसारखं गव्हाचं पीठ आहे. इथे गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदासुद्धा आपण वापरू शकतो. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगदी पाऊण चमचेसारखा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं आहे. आता व्हिस्करने आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी जसं आपलं इडलीचं डोस्याचं बॅटर असतं त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. त्यामध्ये आवश्यकनुसार पाणी टाकायचं आहे. ह्या पिठामधल्या सगळ्या गठुड्या आपल्याला मोडायच्या आहेत. ह्या बॅटरमध्ये बिलकुल पण लम्स नको राहायला. आता छान असं बॅटर तयार झालेलं आहे. दहा ते बारा मिनिटांसाठी आपल्याला हे बॅटरला झाकून रेस्ट करायला ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर हे बॅटर छान असं मुरवून जातं. एका पॅनमध्ये हे बॅटर आता मी शिजवायला ठेवते. आता ह्या बॅटरला आपल्याला सारखं चमच्याने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये बिलकुल पण गठोडा होणार नाही. आणि अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की आपलं जे बॅटर आहे ते थोडं थोडं घट्ट झालेलं आहे. पॅनवर झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेतलेलं आहे आणि बऱ्याचपैकी पीठ शिजून गेलेलं आहे. तर इथे मी हाताने एकदा चेक करून बघते की पिठाची गोळी तयार होते की नाही आणि पीठ असं बऱ्याचपैकी शिजून गेलेलं आहे. तर आता पुन्हा आपल्याला हे पीठ दोन ते तीन मिनिटांपर्यंत मंद आचेवर राहू द्यायचं आहे. पिठाची गोळी बिलकुल पण हाताला चिटकत नाही आहे. गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे आणि झाकण लावून दहा मिनिटांपर्यंत राहू द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर एका बाउलमध्ये आपल्याला हे पीठ ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. पीठ अजून गरम आहे तर त्याला थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. आता इथं पीठ बऱ्याचपैकी गार झालेलं आहे, तर त्यामध्ये पाऊण वाटीसारखा कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकून छान असं आपण जशी कणिक मळतो तसं मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना थोडंसं हाताला चिटकतं. इथं छान असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम राहिलं तरच आपले जे kurkure आहेत ते छान असे कुरकुरीत येतील. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करायला ठेवलं आहे आणि एका साईडला ह्या पिठाचे छान असे कुरकुऱ्यांचा शेप देऊन सगळे kurkure बनवून घ्यायचे आहेत. इथे मी अशा प्रकारे सगळे kurkure बनवून घेतलेले आहेत. आता गरम तेलामध्ये हे kurkure तळायला टाकायचे आहेत. कढईमध्ये मावतील तेवढेच आपल्याला kurkure टाकायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम राहू द्यायची आहे. नाहीतर आपण जेव्हा मीडियम टू स्लो करून देणार तर त्यावेळी आपले जे kurkure आहेत ते जास्त तेल शोषून घेणार आणि नरमच राहतील. तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय राहू द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर छान असे kurkure तळून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की छान मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे आणि खायलासुद्धा छान लागतात.
एका प्लेटमध्ये हे kurkure मी आता काढून घेते. आता ह्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी अर्धी चमची काश्मीरी लाल मिरची, अर्धी चमची काळी मिरी पावडर आणि अर्धी चमची चाट मसाला आणि किंचित गरम मसाला टाकलेला आहे. थोडं मीठ टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चटपटीत kurkure तयार झालेले आहे. आता इथे मी तुम्हाला एक टिप्स सांगते. जर तुम्हाला जास्त वेळसाठी हे kurkure स्टोअर करून ठेवायचे असतील तर गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा वापरायचा, ज्याने जास्त वेळपर्यंत हे kurkure क्रिस्पी राहतील. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लहान मुलांना असं चटपटीत खायला खूप आवडतं, नक्की ट्राय करा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.